आपण आता बटाट्याची भाजी बनणार आहे काळ्या मसाल्यामधली. सगळा मसाला काढून घेतला, दोन बटाटे मी कट करून घेतलेले. आता मसाला हा भाजून घ्यायचा. कांदे मी आधीच गॅसवर भाजलेले, डबल एकदा असे तेलामध्ये थोडं मी तव्यावर तळून घेणार आहे. मिरच्या भाजल्या, असं मस्त असं भाजून घ्यायचं. थोडे आता याच्यात शेंगदाणे टाकायचे. आता हा पूर्ण मसाला मी भाजून घेतलेला आहे. मी आता मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. आता कढाईमध्ये तेल टाकायचं, थोडी मोहरी, त्याच्यामध्ये आपण कट केलेले दोन बटाटे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. डबल एकदा मिक्स करून घ्यायचे आता हे. आणि आता हळद टाकायची याच्यामध्ये, हळद टाकायची थोडी आणि याच्यामध्ये आता मीठ टाकायचं एक चमचा आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण आपण वाट आपण ते वाटण काढलेले काढलेले ना ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आता एक खोबरं टाकलं मी आणि सगळं आता मसाला याच्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता हे बटाटा आपलं पूर्ण तळलेलं आहे. आपण आता हे याला एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहे. आता बटाटा एका प्लेटीमध्ये काढलं. आता अद्रक लसूणची याच्यामध्ये पेस्ट टाकणार आहे आणि आपला काळा मसाला, घरगुती मसाला असतो का, तो मसाला याच्यामध्ये टाकून द्यायचा. आता मसाला आपला पूर्ण तळून झालेला आहे. आपण जे वाटण काढलेलं आहे ना ते याच्यामध्ये टाकून द्यायचं, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता याला थोडं झाकण मांडायचं. झाकण काढ काढून थोडं मिक्स करीत राहायचं, नाही तर खाली लागतं. थोडं आता झाकण काढलेलं आहे मी. हे बघ, पूर्ण असं डबल एकदा मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं. आपण पहिलं मीठ टाकलेलं आहे, थोडंच मीठ टाकायचं. हे आता पूर्ण याला तेल सुटलेलं आहे. आपण ते बटाटे ठेवलेले आहे ना, बटाटे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. आता डबल एकदा असं मिक्स करून घ्यायचं. आता आता बटाट्याला आपल्याला मस्त आता हे पहा तेल सुटलेलं आहे याच्यात पण आता गरम पाणी करून टाकलेलं आहे मी. गरम पाणी करून टाकायचं, तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढं गरम पाणी टाका. आता याला डबल एकदा असं मिक्स करून घ्यायचं. गॅस चालूच ठेवायचा. आणि आता हे पहा याला उकळी आलेली, मस्त अशी उकळी आलेली आपली भाजी तयार झालेली. ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. थोडी वरतून मी आता कोथिंबीर टाकणार आहे. आणि हे पहा आपली भाजी एकदम तरी बात मस्त झालेली. बाजरीच्या भाकरीसोबतच छान लागते, चपातीसोबतच छान लागते. तुम्ही एकदा.